बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता पाहणार आहोत महाराष्ट्रभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी. मात्र सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी भंडारा जिल्ह्यातून. भंडारा जिल्ह्यामध्ये जांब आणि खैरलांजी शेतशिवारात पट्टेदार वाघाचं दर्शन झालंय. सध्या वाघाची जांब आणि खैरलांजी परिसरात दहशत आहे. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतात एकटं जाण्यासाठी शेतकरी घाबरतायत. वन विभागाकडनं सुद्धा शोध मोहीम सुरू आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
जिल्ह्यातील खैरलांजी असेल, जाम असेल, या गावात वाघाची प्रचंड दहशत पसरली आहे आणि त्या भीतीपोटी शेतकरी आपल्या शेतात एकटं जाण्यास घाबरत आहे. सध्या याच गावात आहे. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात इथे आता वन विभागाचे कर्मचारी येतात आणि तीन दिवसापासून जर बघितलं असेल तर दिवसा ढवळ्यात खऱ्या अर्थानं वाघ दिसत आहे आणि त्यामुळे कुठेतरी एकंदरीतच वाघाच्या भीतीपोटी संपूर्ण गाव एकंदरीत दहशतीत असल्याचे आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या गावातील नागरिक आहेत. काय सांगाल, कशा प्रकारची खऱ्या अर्थानं आपल्याला भीती आहे?
आता तीन दिवसापासून आमच्या गावामध्ये खूप वाघाच्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पहिल्या दिवशी एका महिलेला वाघ दिसला, तिच्यावर थोड्याच ते महिला बचावली आणि त्यानंतर तो वाघ लोकांच्या हल्ल्यामुळे पळून गेला. आणि दुसऱ्या दिवशी पण फॉरेस्टवाले आले होते, ड्रोन कॅमेरा वगैरे फिरला, पण तो त्या त्याच्यामध्ये तो दिसलेला नाही. आणि अं, आता दुसरीकडे म्हणजे तो भाग सोडून दुसऱ्या भागामध्ये आज वाघ दिसला आणि वातावरण शेती म्हणजे शेतकऱ्याच्या मनात खूप भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे वन विभागांना एकच कळकळीची विनंती आहे की त्यांनी या वाघाला जेरबंद करून आम्हा शेतकऱ्यांना एक भयमुक्त करावं आणि आम्हाला कुठेतरी एक मोकळं वातावरण अं, निर्माण करून द्यावं, अशी मी वन विभागाच्या वन विभागाला आपल्या गावाच्या वतीने विनंती करते आणि सर्व शेतकऱ्यांना ह्या भीतीच्या वातावरणातून दूर करावं दूर करावं अशीच अपेक्षा.
आपल्यासोबत या गावातील सरपंच आहेत. काय सांगाल, कशा प्रकारची भीती एका अर्थानं तुमच्या गावात आहे आणि काय तुमची एका अर्थानं वन विभागाला मागणी असणार आहे?
मागणी हेच आहे का त्यांनी तात्काळ लवकरात लवकर त्या वाघाला जेरबंद करून हे गावातून जो भीतीचे वातावरण पसरलेलं आहे त्या वातावरणातून मुक्त करावं.
आपण बघू शकता की एकंदरीतच मोठ्या प्रमाणात या गावात वाघाची दहशत आहे आणि कुठेतरी वन विभागाने लक्ष देऊन कुठेतरी वाघाला जेरबंद करण्याची मागणी हे गावकरी करतात. Tejas Mohture, N D T V Marathi, Bhandara.